इथे उपस्थित माझा महिला वर्ग जो मोठ्या संख्येने उपस्थित आहे तो संपूर्ण दिवसभराची दिनचर्या उरकून, सगळी तारेवरची कसरत पार पाडून, घरातल्या सगळ्या गोष्टी मार्गी लावून मग कुठे जाऊन आपला आनंद घेण्यासाठी इथे उपस्थित राहिलेले आहे. त्यासाठी स्वतःसाठी जोरदार टाळ्या एकदा वाजवून घ्या. आणि आता आपण बघितलं, इथे बोलल्या टीचर आपल्या एक, त्याचनंतर एक ताई बोलल्या. तर टीचर तर नेहमीच वर्गात बोलतात, त्यांना सवय असते, पण ताईंना बघून ज्या ताईंना स्फूर्ती आली आणि त्यांना कुठेतरी मनातून असं जाणवलं, त्यांचा जो उत्स्फूर्तपणा होता तो बघून अतिशय आनंद वाटला. कारण हेच कार्यक्रम असतात ज्याच्यामधून महिलांमध्ये उत्साह आणि महिलांमध्ये एक प्रकारची शक्ती निर्माण होते. आज आपण नवरात्रोत्सवात आहोत. आपल्याला ज्ञात आहे की नवरात्रोत्सवात आपण सगळ्या घरामध्ये घट घटस्थापना करणं, घरामध्ये उपवास तपास करणं, आपण स्वतः उपवास करणं किंवा घरामध्ये उपवासाचं बनवणं, ते सोडून इतरांना जे काही साधारण जेवण आहे ते बनवून त्यानंतर सुद्धा देवीची उपासना करणं, या सगळ्या गोष्टी घरामध्ये बाहेरची कामं, शेतातली कामं, मुलाबाळांची कामं, ही जी तारेवरची कसरत तुम्ही सगळे करताना, त्यासाठी खरं तर आपण म्हणतो ही देवीने आपल्या सगळ्या महिलांना दिलेली ताकद आहे आणि म्हणून आपण एवढं मोठं संसाराचं राहाडगडगं आपण चालवत असतो. विचार करा की या संसाराच्या राहाडगडग्याला चालवताना आपल्याला एवढा त्रास होतो, आपल्याला असं वाटतं की आपल्याला कौतुकाची थाप कोणी देत नाही. कधीतरी विचार करा, मला तरी असं वाटतं की सगळ्या महिला विचार करतात म्हणूनच तुम्ही आहात आणि म्हणूनच ताई आहे. एक विचार करा की तुम्हाला जर कोणी विचारलं तालुक्यामध्ये की तुम्ही कधीतरी स्मरण करून सांगा की तुमच्या तालुक्यामध्ये राजकारणात किंवा समाजकारणात असलेल्या एखाद्या महिलेचं नाव सांगा, तर खरंच तुम्ही डोळे मिटल्यानंतर आशाताई नाव आठवेल की नाही? मोठ्याने उत्तर द्या. याच्या मागचं सगळ्यात महत्त्वाचं कारण आहे तर आशाताईंची तीस वर्ष तालुक्यामध्ये दिलेली अविरत निष्ठेने सेवा आहे. बघा, निष्ठेने सेवा यासाठी म्हणतोय की तीस वर्षापूर्वी, आता माझं वय वर्ष पण त्रेचाळीस, मला सांगायला लाज वाटते, पण माझं वय वर्ष त्रेचाळीस, माझी आई तीस वर्षापासून इथे तालुक्यात आलेली आहे. आम्ही मुलं तिकडे मुंबईत, त्या इकडे. आज घार उड्या आकाशी, तिचं लक्ष पिल्लांपाशी, पण तरी सुद्धा तालुक्याला कधी तिने अंतर दिलेलं नाही. आम्ही मुंबईमध्ये आमचं वाढत आहोत, तिला आमच्यावर विश्वास आहे की आम्ही तिच्या संस्कारांमुळे आम्ही आमच्या योग्यच दिशेने वाटचाल करणार. आणि म्हणून आज मी स्वतः ॲडव्होकेट म्हणून आणि मी सुद्धा पक्षाची महिला मोर्चाची सेक्रेटरी म्हणून काम बघते संपूर्ण मुंबईमध्ये, म्हणजे तिच्याच संस्कारांमुळे बघतोय. मग अशी जी महिला संपूर्ण तालुक्याचं गेले तीस वर्ष निष्ठेने कार्य करते. यात आपल्याला खूप गर्वाची गोष्ट आहे की आपल्यातली एक महिला तालुक्यामध्ये अशा क्षेत्रात उभी आहे ज्या क्षेत्रामध्ये पाच वर्ष जरी काम करायचं म्हटलं तर माणसाला नाकीदम येतो. एकदा निवडून आलेला माणूस तुम्हाला दुसऱ्यांदा परत दिसत नाही. पण ताईंनी जिंकू किंवा हरू, तुमच्या जनतेच्या प्रत्येक निर्णयाला स्वतः मानून पुन्हा जरी त्या हरल्या तरी दुसऱ्या दिवशीपासून, कारण त्यांनी पदासाठी राजकारण केलेलं नाही, पदासाठी समाजकारण केलेलं नाही, त्या तेवढ्याच हिरिरीने दुसऱ्या दिवशी उठून कामाला लागलेल्या आहेत. अगदी पुरुषासारख्या पुरुषांना पण लाजवेल अशा पद्धतीने त्यांच्यामध्ये त्यांनी सतत कितीही घातपात झाले तरी पाय राहून उभ्या राहिलेल्या आहेत. याच्या मागचं कारण तुमच्या सगळ्यांची जी महिला शक्ती आहे ही महिला शक्ती आहे. आणि तुम्ही सगळ्यांनी शब्द द्यायचा आहे आज नवरात्री उत्सवामध्ये की आपल्यातलं एक सक्षम नेतृत्व. बघा, अनेक नवीन चेहरे येतील तुमच्या समोर, अनेक नवीन तुम्हाला गोष्टी सांगतील. आतापर्यंत आपण अनेक उपोषणं बघितली आहेत, बिबटे पण बघितले आहेत ना, अनेक उपोषणं बघितली आहेत, अनेक सफाऱ्या बघितल्या आहेत. पण एकच गोष्ट सांगावीशी वाटते की कितीही तुम्ही प्रलोभनांना बळी पडणार. अजूनही सांगते, नवीन चेहरे तुम्हाला सांगतील की आम्ही काय करू, पण तीस वर्ष ज्या महिलेने तुमच्यासाठी अविरत कार्य केलेले आहे तिची ओटी भरण्याची वेळ आता तुमची आलेली आहे. तुम्ही सगळ्यांनी हिरिरीने पुढे यावं. ताईंचं कार्य तीस वर्ष बघितलंय, कोणत्या क्षेत्रात नाही बघितलंय, आरोग्य क्षेत्र बघितलंय. ताई तुम्ही शिक्षिका आहात, तुम्ही बघितलंय शिक्षक म्हणून सुद्धा त्यांनी शिक्षकांच्या मागे किती मोठं खंबीरपणे आधार देऊन उभ्या राहिलेल्या आहेत. आज शैक्षणिक क्षेत्र असू दे, कोणतंही क्षेत्र, आज रस्ते असू दे, डीपी जळाले असू दे, असं कोणते क्षेत्र नाही. लोकांना एकच गोष्ट आठवते, कोणती अडचण आली तर सगळ्यात पहिला ताईंना फोन केला पाहिजे. आणि एक महिला म्हणून तर आपल्याला महिलेचं सक्षम नेतृत्व यासाठी पाहिजे, कारण आपल्याला संरक्षण पाहिजे. आणि आपल्या देवाभाऊंनी सगळ्या लाडक्या बहिणींचा सन्मान आणि सत्कार तर केलेलाच आहे. आता वेळ आपली आलेली आहे आपल्यातल्या एका महिलेला पुढाकार देण्याची. तुम्ही सगळे ताईंची ओटी भरणार ना? नक्की साथ देणार ना? म्हणून तुम्हाला सगळ्यांना मी स्वतः ॲडव्होकेट ज्योती जयंत दुराफे माझ्या वतीने, त्याचबरोबर माझा भाऊ जीवन बुचके त्याच्या वतीने, आमच्या वैष्णवधामचे सरपंच योगेश बुचके यांच्या वतीने, त्याचबरोबर संतोष नाना खैरे आपल्या सगळ्यांचे नेतृत्व तुम्ही बघितले, आता आमच्या भाजपाचे जिल्हा उपाध्यक्ष यांच्या वतीने, त्याचबरोबर आमचे गांजळे बाबा यांच्या वतीने सुद्धा मी तुम्हाला सगळ्यांना नवरात्रीच्या शुभेच्छा देते. आणि पुन्हा एकदा आठवण करून देते की नारी शक्तीला पुढे न्यायचंय, पुरुष वर्ग आपल्याबरोबर चालतोय तर आपण मागे का राहायचंय? या सगळ्या पुरुषांच्या पाठी पुरुष आपल्या मागे म्हणून आपण खंबीरपणे इकडे आहोत, तर आपणच आपल्यातल्या एका महिलेला पुढे घेऊन जायचंय, हे तुम्ही सगळ्यांनी नक्की लक्षात ठेवायचंय.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.